विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी अंक वाचनाची अतिशय उपयुक्त अशी पद्धती शिकणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला एक ते शंभर मधील कुठलाही अंक विचारल्यास तो अगदी सहजतेने आणि पटकन सांगता येणार आहे. चला तर शिकूया आपण अंक एक ते शंभर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एकावर शून्य दहा, दहा आणि एक अकरा, दहा आणि दोन बारा, दहा आणि तीन तेरा, दहा आणि चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, दहा आणि सहा सोळा, दहा आणि सात सतरा, दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणवीस, दहा आणि दहा वीस, वीस आणि एक एकवीस, वीस आणि दोन बावीस, वीस आणि तीन तेवीस, वीस आणि चार चोवीस, वीस आणि पाच पंचवीस, वीस आणि सहा सव्वीस, वीस आणि सात सत्तावीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, वीस आणि नऊ एकोणतीस, वीस आणि दहा तीस, तीस आणि एक एकतीस, तीस आणि दोन बत्तीस, तीस आणि तीन तेहतीस, तीस आणि चार चौतीस, तीस आणि पाच पस्तीस, तीस आणि सहा छत्तीस, तीस आणि सात सदोतीस, तीस आणि आठ अडतीस, तीस आणि नऊ एकोणचाळीस, तीस आणि दहा चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, चाळीस आणि चार चव्वेचाळीस, चाळीस आणि पाच पंचेचाळीस, चाळीस आणि सहा शेहेचाळीस, चाळीस आणि सात सत्तेचाळीस, चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस, चाळीस आणि नऊ एकोणपन्नास, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि एक एक्कावन्न, पन्नास आणि एक एक्कावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न, पन्नास आणि चार चोपन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न, पन्नास आणि सहा छप्पन्न, पन्नास आणि सात सत्तावन्न, पन्नास आणि आठ अठ्ठावन्न, पन्नास आणि नऊ एकोणसाठ, पन्नास आणि दहा साठ.
साठ आणि एक एकसष्ट, साठ आणि दोन बासष्ट, साठ आणि तीन त्रेसष्ट, साठ आणि चार चौसष्ट, साठ आणि पाच पासष्ट, साठ आणि सहा सहासष्ट, साठ आणि सात सदुसष्ट, साठ आणि आठ अडुसष्ट, साठ आणि नऊ एकोणसत्तर, साठ आणि दहा सत्तर, सत्तर आणि एक एकाहत्तर, सत्तर आणि दोन बहात्तर, सत्तर आणि तीन त्र्याहत्तर, सत्तर आणि चार चौऱ्याहत्तर, सत्तर आणि पाच पंच्याहत्तर, सत्तर आणि सहा शहात्तर, सत्तर आणि सात सत्याहत्तर, सत्तर आणि आठ अठ्याहत्तर, सत्तर आणि नऊ एकोणऐंशी, सत्तर आणि दहा ऐंशी, ऐंशी आणि एक एक्क्याऐंशी, ऐंशी आणि दोन ब्याऐंशी, ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी, ऐंशी आणि चार चौऱ्याऐंशी, ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी, ऐंशी आणि सहा शहाऐंशी, ऐंशी आणि सात सत्याऐंशी, ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी, ऐंशी आणि नऊ एकोणनव्वद, ऐंशी आणि दहा नव्वद, नव्वद आणि एक एक्क्याण्णव, नव्वद आणि दोन ब्याण्णव, नव्वद आणि तीन त्र्याण्णव, नव्वद आणि चार चौऱ्याण्णव, नव्वद आणि पाच पंच्याण्णव, नव्वद आणि सहा शहाण्णव, नव्वद आणि सात सत्त्याण्णव, नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव, नव्वद आणि नऊ नव्याण्णव, नव्वद आणि दहा शंभर. माझा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.